स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सोमवारी सकाळी नऊ वाजता पार पडणार आहे. तर संध्याकाळी सहा वाजता न भूतो न भविष्यतो अशी आतिषबाजी आणि लाईट शो पार पडणार आहे. शिवभक्तांमध्ये आणि इचलकरंजी परिसरामध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय. पाच किलोमीटर रस्त्याच्या दुतर्फा भगव्या पताका आणि भगवी लाईट शहरामध्ये लावल्यामुळं संपूर्ण शहर संपूर्ण शहरामध्ये भगवमय वातावरण निर्माण झाले. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण इचलकरंजी शहरामध्ये वाजत गाजत पारंपरिक पद्धतीनं झालं होतं. न भूतो न भविष्यतो असा कार्यक्रम शिवतीर्थ इथं पार पडला होता. याच अनुषंगानं इचलकरंजी शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा व्हावा यासाठी बऱ्याच वर्षांपासूनची मागणी होती. ती मागणी पूर्ण झाली असून शहरातल्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच के एल मलाबादे चौकात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा बसवण्यात आलाय. अतिशय भव्य दिव्य अशा या पुतळ्याची स्थापना करण्यात आली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सोमवारी सकाळी नऊ वाजता या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा होणार आहे. त्याची तयारी चालू आहेच. तसंच संध्याकाळी ठीक सहा वाजता शंभूतीर्थ इथं भव्य लाईट शो तसंच फटाक्यांची आतषबाजी असा कार्यक्रम होणार आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण भव्य करण्यात आलं होतं. त्याची आठवण अजून शिवभक्तांमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. त्याचप्रमाणे शंभूतीर्थाचं अनावरणही मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळं शहरामध्ये शंभूमय आणि शिवमय वातावरण निर्माण झालंय. सध्या शंभूतीर्थ इथं भव्य तयारी सुरू करण्यात आली आहे.